प्रेम हे विष आहे सगळेच जण जाणतात. प्रेम हे विष आहे सगळेच जण जाणतात, तरी पण का कुणास ठाऊक कधीतरी प्रेमात पडतात. का कोण जाणे प्रेमात माणूस पडतो, का कोण जाणे प्रेमात माणूस पडतो, भळभळत्या जखमा काळजावर घेऊन आयुष्यभर रडतो. प्रेमात पडणारा प्रत्येक जण हरवून बसतो भान, प्रेमात पडणारा प्रत्येक जण हरवून बसतो भान, प्रेमाच्या वेडापुढे त्याला स्वतःची नसते जाण. कुणासाठी आपलं काळीज आपल्यापासून परकं होतं, कुणासाठी आपलं काळीज आपल्यापासून परकं होतं, माणसांच्या या गर्दीतसुद्धा आपण मात्र पोरकं होतो. म्हणूनच सांगतो माणसांमधलं प्रेम नाही खरं, म्हणूनच सांगतो माणसांमधलं प्रेम नाही खरं, माझ्यासारखं या चार ओळींवर प्रेम केलेलं बरं, माझ्यासारखं या चार ओळींवर प्रेम केलेलं बरं.